तर मित्रांनो, इथे संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही चाललो आहोत वडात ना पप्पा? आणि विवानला पप्पांनी घेतला आहे खांद्यावर. आजी आजी लग्नच का चालते तू? चॅलेंज कोणी दिले हा चॅलेंज? I
ऊन लागतं रे, ऊन लागतं, सावली चला रे.
तर आता आपण भेटूयात तुम्हाला वडात जाऊन.
थांब थांब बाई, तू चांगला आहे.
हा घे.
चांगला आहे.
होय पप्पा, हा घ्या.
तो ना तो का चावला आहे ना तो?
चावलं घ्यायचं नसतो, हा पण चांगला आहे.
हा घे, तो टाक, तो घे, बाबांच्या हातातला घे.
तर इकडे आहे ना, आम्ही आंबे जमा करतोय जे जे पडले आहेत ते.
आणि कोणी पाडवले हे?
कोणी?
वांडराणी,
वानराणी. हा, आणि आमच्या गावाला तुफान हवा देतो.
ब्लडी वांडर्स. तुफान हवा देतो तुमच्या गावाला.
हे घे चांगला.
तो बघ एक, तो बघ एक, हा बघ एक,
कुठे
तो बघ एक, हा बघ, हा बघ, हा बघ अस्मी.
कुठे?
हा तो घे.
हा घ्या पप्पा.
हा चला रायता तरी करूया, रायता करूया.
चावलेलं नाही हा पप्पा, चावलेलं नाही.
चावलेलं नाही, हा तो ओके.
अरे कालच रायता केलेलं.
हा मग आज पण रायता करायचा,
हा
हा
मला आवडतो रायता.
खावा मग बाहेर काढा सगळा एकदमच.
मी तर काल कसली जेवलेली दोन्ही टाइम्स आणि बिना आमटीच, फक्त रायता भात.
बाबा हे घ्या. दे एक मला द्या, तो एक द्या.
ए तुला रायता आवडतो काय ग?
नाही, आंब्याची भाजी
शी, मला नको. बोलते की तूच खा माझी प्लेट. मग मी दुपारी 2 प्लेट खाल्ल्या,
बाई याचा होत नाही आंब्याची भाजी, याची होत नाही
2 प्लेट.
ए खरगोश,
आंब्याची भाजी.
एक खरगोश, एक खरगोश,
खरगोश बसलाय बघा, खरगोश.
एक खरगोश नसतो, खरगोश,
चल ते बघ कोण मागे कोण आहे
एक खरगोश, नो खरगोश.
तर मित्रांनो, आता आम्ही इकडे पोचलो आहोत आता
वडाकडे.
आणि इथे ऊन म्हणून मला माहिती नव्हतं इथे ऊन, म्हणून मी टोपी नाही घालून आली.
वडाकडे.
फ्रेंड्स ये
उन्हाच्या दिवशी ताई फ्रेंड्स,
हा हे बातमी काय सांगते फ्रेंड्सला?
हा काय सांगते?
उन्हाच्या दिवशी आंबे पण पडतील, बरे बरं होईल माझं तोंड,
बरं होईल माझे तोंड.
अच्छा, उन्हामुळे माझं तोंड बरं होईल असं बोलते ती.
कारण का मला आंबे खायला आवडतात.
खाली बघ पडायला होईल.
आता आम्ही वडात पोचलो आहोत. हे बघा, हे आमचं. आता आम्ही वडात आलेलो आहोत.
पाय चप्पल काढा, चप्पल काढा.
आणि जर इथे मुंगी असतील तर मी आणि दगड किती आहेत तिथे, मला चालायला नाही होत.
दगडांचीच लादी बनवलेली आहे.
मग इथे दगडांचे कचरे टाकायला ठेवले. पाहिलं ना?
त्याला पाय पडा,
आवाज अस्मि, तू वाजव.
पण मी कशी वाजवू, माझ्या हातच नाही
नमस्कार कर.
<laughs>
पोचत आहे.
थांब मी दे अवनी इकडे कर ना.
आताच नाही पोहोचत.
पाय पडा.
चलो पाया पडतो, फोटो काढ, फोटो काढ. तुला दिसत नाही बाय, बरी दिसली पाहिजे ना, कशाच्या पाया पडतो आहे.
तुळशी
मागून कुठे कुठे पडते पाया, कुठे पडते?
पण इकडे शिळ्या केल्यात.
श्रेया पायरीवर गेली.
ये बो.
मित्रांनो,
फ्रेंड्स,
हा बघ
आता ना इकडे बघा, इकडे मी आहे ना आता इथे पण नाही पोहोचत आहे.
किती आहे आपला वला
पहिल्या पायरीवर चढली तर पोचणारच नाही, दुसऱ्या पायरीवर तरी पण नाही, तिसऱ्या पायरीवर चढली तेव्हा
ते आम्ही गेल्या वर्षी पण तोच मुळा होतो, त्या मेला जिवंत तो काय हे होतो का?
विमान पचाक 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 पचाक. हॅपी होली. तर मित्रांनो, आम्ही आता वडात मजा केली आणि आता आम्ही जात आहोत घरी, कारण आता आम्हाला जायचं आहे आंब्रडला.
आंब्रडला काय आहे आज?
काय
काय कशाला चाललंय आंब्रड?
का
दादासाठी,
कशाला?
दादासाठी.
नाही, दादासाठी नाही, दादा थोडी आंब्रडला असतो.
पूजा आहे आज.
ओ बाप्पा, कशासाठी चाललोय आंब्रडला? तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला वडातून येताना सांगितलं की आम्ही जात आहोत आंब्रडला, तर आता आम्ही निघालो आहोत आंब्रडला आणि अस्मी, विवान, पप्पा ऑलमोस्ट तिकडे पोचलेले आहेत आणि मी जाते. तर चला आता जाऊयात फटाफट. आणि मी यांना हिल्स घातलेत, त्यामुळे पहिल्यांदा हिल्स घातलेत मी ॲक्च्युली, त्यामुळे जरा मला या दगडांवरून जरा नीट चालायला नाही होत आहे आणि सॉरी हातमध्ये आला. तर आता आपण लगेच पोचणारच आहोत. ते बघा आवाज येतोय तुम्हाला, आवाज येत असेल तर का.
जर मी जसं सांगितलं तुम्हाला, मी वडात जाताना
बोलली आई, मी बोलली आहे ते सगळं. हा?
तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलेलं की मी वडात जाताना
रिक्षा घेऊन ये माझी छोटी गाडी घेऊन जाऊ
वडातून येताना जसं मी तुम्हाला सांगितलेलं की आम्ही आता आंब्रडला पण जाणार आहोत थोड्या वेळानंतर.
आता वरच जाऊया. रिक्षा
तर आता आम्ही निघालो आहोत आंब्रडला आणि तिकडे पप्पा, अस्मी, पप्पा आणि विवान सगळे तिकडे थांबलेले आहेत, आमचा वेट करतायत.
आम्ही रस्तो केलो नरो पोरो माहित
आणि विवान आणि आम्ही सगळे रेडी आहोत आणि on the way to Amrad.
कोण नरो काय
पण त्या आंब्रड म्हणजे पोईप टू आंब्रड या रिटर्न फेरीमध्ये आणखीन एक ठिकाण आहे, ते सरप्राइझिंग ठिकाण आहे, ते तिथे गेल्यावरच तुम्हाला सांगतो, है ना?
कोण पाणी लागली आता भरपूर पाणी झालं बाबा.
बसा. आम्ही आंब्रडला पोहोचलेलो आहोत आणि सगळेजण भेटले. आणि आज आंब्रडची देवळात पूजा पण आहे. नेमका पूजे दिवशीच आम्ही यायचं काढलं, म्हणजे पूजा पण मिळेल. आणि आया भेटली आमची पणजी. एकदा भेटून गेलो की पुढच्या भेटीपर्यंत वाट बघत असते. दुसरी कुठे गेली?
आपले ऋणानुबंध आहेत. आई भगवती माता श्रीदेव गांगेश्वर यांच्या चरणी मी प्रार्थना करतो की उत्तरोत्तर याहूनही आधी आपले satkar वाढू देत, संपूर्ण जगभर आपलं हे यूट्यूब चॅनल प्रसिद्ध व्हावं असं मी आईकडे प्रार्थना करतो.
मी गावाला जायला निघालोय, तो एक लाईनअप केलाय, उद्या टाकतो.
सोनू, विवान आता जाऊन आलाय मीटिंगला. वडातल्या पूजेची मीटिंग होती, महिलांची मीटिंग होती. मीटिंग अटेंड करून आलो आणि मीटिंगच्या सरते शेवटी गेलो होतो आम्ही. आणि आता खळा सारवतोय. आई आणि तात्या बाबा खळा सारवत आहेत मिळून. आणि अवनी अस्मी नाही आहेत, म्हणजे अवनी अस्मी वडात आहेत, मेहंदी काढून घेत आहेत त्या बाकीच्या आतवांकडून, नाहीतर त्या पहिल्या इकडे वणवल्या असत्या सारवायला. आणि हा बघतोय काय बोलतीये.
ठेवलं होतं का
हा सोनू,
नवीन ठेवलं, जुना घेतले.
हॅलो फ्रेंड्स. सोनू हॅलो कर, हाय हाय कर, हाय. <laughs> विवानला सोडलं ना याच्यामध्ये तर त्याचा रंग बदलून जाईल.
काय भाव येतो?
आणि आज आमचा प्रियांश दादा आलाय सकाळी आणि आता तो झोपायला येतो म्हणून सांगून आला. आता झोपलाय की नाही ते आतमध्ये गेल्यावर कळेल. मस्ती करून करून दमली आहेत चौघ जण. तर चला आता पटापट पुढची तयारी करतो. अवनी अस्मि येत आहेत आणि त्यांना माहिती नाहीये सारवत होतो ते. आता रिएक्शन बघूया त्यांची.
मला पाणी प्यायचं यार.
काय आलं?
चल इथून.
पाणी प्यायला आलात?
Oh no shit! Oh no!
काय झालं?
मला पण शेण सारवायचं होतं यार, पण मी मेहंदी काढून आली.
पण तुम्ही हातावर शेण सारवलंय ना? बघू मग हातावर शेण सारवलंय ना?
काय करू यार आता मी, बघ सगळा प्लॅन फिसकटला.
झाली आता सारवून सगळं झालंय.
विचार करत होती सगळं इथे घालायला लावते शेण.
तू धुतली मेहंदी? अरे तुझं फोरहेडच दिसत नाही, आवडी कॅप खाली घातली आहे. वर कर कॅप, वर कर.
बस पप्पा बस.
आणि अस्मीचा अवतार बघा किती छान झालाय. शुभ्र कपडे घातलेले असले तरी तेच, आणि मळखे घातलेले असले तर आणखीनच खराब. टोपी कॅप सगळं वाट.
यार मला शेण सारवायचं होतं.
बघू मेहंदी बघू. अग अग बघू मेहंदी धुतली पण लगेच.
एक धुवून टाकली.
आणि विवान कुठे आहे?
विवान तिथे.
हा
पण आपण शेण का सारवतोय?
बाबू विवान कुठे आहे? अस्म्या
विवान तिथे, तिथे आम्ही मेहंदी काढली तिथे.
तिथे कुठे? वड्यात आहे.
तर मित्रांनो आता आहे ना आम्ही वडात चाललो आहोत. जसे की परवा वडात पूजा आहे आमची, तर त्याच्यामध्ये ना सगळी कामं वगैरे सगळी जास्तच असतात ना, म्हणून आम्ही आत्तापासूनच कामं स्टार्ट केली आणि आता आम्ही वडात जात आहोत.
मी जाईन तसं.
पप्पा आणि अस्मी पुढे चालतायत आणि मी मेहंदी काढली म्हणून मला कॅमेरा पण जरा नीट नाही पकडायला होत आहे, मलाच कॅमेरा पकडायला लावलाय. ॲक्च्युली माझी होस्ट आहे ती घरी आहे. <laughs> होस्ट कोण आहे बाबा माझी?
तूच गोष्ट आहे.
प्रियांश नाही आहे
मा विवान,
होस्ट घोस्ट.
विवान
तर आता आम्ही भेटू तुम्हाला वडात गेल्यावर. बाय. तर मित्रांनो हे आहे आमचं वड, जे दिसतंय तुम्हाला. तर आता आपण जाऊयात. अस्मी आणि पप्पा धावतायत.
मला माझ्या येत.
ए जास्त धावू नको, त्या दिवशी पडली होतीस ना. आई ग, काटे लागतायत. आता आपण आतमध्ये गेल्यावर भेटूया. तर मित्रांनो, आता आम्ही वडात पोहोचलेलो आहोत आणि इकडे आमची जी तुळस आहे ना ती रंगवलेली आहे आमच्या साईच्या बाबांनी.
फोटो काढ ना.
ही बघा.
सरळ धरायचा आणि मोठ्याने बोलायचं.
आणि हे आमचं मंडप बांधलेलं आहे, मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. तर मित्रांनो, ही आमची तुळस आहे, तुळशीला रंगवलेलं आहे पूर्ण आणि हे मंडप बांधलेलं आहे सगळं,
मी आलो. तुम्ही ये, तुम्ही तुम्ही ये, तुम्ही ये, तुम्ही ये.
सगळीकडे कलर वगैरे पण केलेला आहे आणि वरती पण मंडप बांधलाय, लाईट लावली आहे आणि तिकडे पण लाइटिंग्स लावलेले आहेत आणि सगळं छान दिसतंय.
लाईट नाही, सकाळ झाली आहे.
येस, पण ते रात्री पूजा आहे ना आपल्या घरी, म्हणून लाइटिंग्स लावले आहेत.
अच्छा.
उद्या पूजा आहे म्हणून सांग.
आणि इकडे माहित नाही काय करतात, काय करतात पप्पा?
ते झुकलेलं झाड आहे ना, ते तोडतायत. आणि ही डेकोरेशन साठी ही बघ पानं काढली आहेत.
कुठे?
बेडल्या माडाची पानं, बेडला माड.
बेडला माड. ही बघा,
हे बघ, ही अशी पानं आहेत ही.
ती कशी लावायची
डेकोरेशन ही आहे ना, आपल्याकडे गावाला अशी डेकोरेशन साठी लावतात अशी अशी ह्याला अशी, मग मस्त दिसते ना हे बघ.
हा.
त्याच्यासाठी
तर मित्रांनो, इकडे सगळी तयारी चालली आहे. इकडे ते जे मी मगाशी तुम्हाला जे पानं दाखवली ना, मग ती त्याची ती पानं इकडे खांब्याला लावतायत, हे बघा. आणि इकडे ते झाड कापतायत. हाय
हाय. अशी आता तुरो बरोबर दिसता म्हणजे असलं एक आणायला गेले त्याच्यातलं.
बाप बेटी का प्यार. तर मित्रांनो, आज आहे आमच्या वडात पूजा आणि तर तिकडे आम्ही आहे ना सगळे येत आहेत जात आहेत घरी वडात घरी वडात, सगळे इकडे येतात जात आहेत आणि तिकडची काय काय छोटी मोठी कामं आहेत ती करतायत. आणि मी जस्ट आत्ताच आंघोळ केली आहे आणि आता मी जाते वडात तिकडे मदत करायला. तर चला जाऊयात.
सांगितलंस काय पूजा बांधतायत ते सगळेजण
तर मित्रांनो, इकडे सगळेजण आता पूजा बांधतायत.
आणि आमचे साहिलचे बाबा.
ए, मी पप्पांच्या खांद्यावर आहे ना, पकडते फोन.
नको बोल, मी पकडला.
तर मित्रांनो, आता आम्ही वड्यातून जातोय घरी जेवायला आणि जेवण झाल्यानंतर परत येणार आहे वडात काम करायला.
<laughs> काय कामं केलीस वाड्यात तर?
आणि मी पप्पांच्या अरे थांब ना जरा.
हा, काल केवढा मोठं काम, एक मिनिट, काल केवढं मोठं काम केलंय.
हा, पाणी आणून दिलं सगळ्यांना.
मटका, अरे काय ते,
आणि ना मी पप्पांच्या खांद्यावर माकडासारखी बसलीये.
तू माकड आहे, तू सफेद माकड.
काल लाल माकड होता म्हणजे मी.
मी काळा माकड आहे.
मजा वाटते. आपण गावीच राहूया काय?
हा ठीक आहे.
मग खायचं काय?
आंबा.
काय?
आंबा खाऊन राहायचं?
हा,
हा, आंबा आता संपतील, मग पैसे कुठून आणायचे?
मग परत लागतील आंबा थोडे थोडे.
अरे पण मग
अरे बाई, काम करा ना, जराशे 10 रुपयाची नोट घ्या, एका मातीत घुसवून ठेवा आणि त्याला रोज पाणी घालत राहा, मग पैशाचं झाड उगेल.
हळू हळू.
हा.
हा ताई खरं खरं बोलते.
हम्म.
खरं. ओय, माकड चाललाय पप्पांच्या अंगावर. आहे, माकड चाललाय पप्पांच्या.